छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सिल्लोड तालुक्यातील वडाळी गावात दारूच्या नशेत पत्नी व मुलाबाळांना मारहाण करणाऱ्या भावास मजाव करणाऱ्या मोठ्या भावाच्या डोक्यात लहान भावानं खलबत्त्यातील मुसळ मारली. त्यात गंभीर जखमी झालेल्या भावाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना शुक्रवार दिनांक बारा रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास घडली असून अजिंठा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडाळी येथील राघव श्रावण गवळी वयवर्ष चौतीस हा त्याची बायको व मुलांना दारू पिऊन मारहाण करत होता. त्याचा मोठा भाऊ फकीरा श्रावण गवळी हा त्यास समजावून सांगण्यासाठी गेला असता दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. राघव यानं फकीरा याच्या डोक्यात खलबत्त्यातील मुसळी मारली. त्यामध्येच फकीरा गवळी हा गंभीर जखमी झाल्यानं त्यास उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर इथं दाखल केले असता रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेबाबत मंगळवार दिनांक सोळा रोजी अजिंठा पोलिसांनी गुन्हा नोंद केला. गुन्ह्यातील आरोपीस तात्काळ अटक करण्यात आली आहे. पुढील तपास अजिंठा ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Amol Dhakane, police head constable Baba Chavan, Shelke police Sandeep Kothal Kalkar, Tadvi आणि शिरस्कर करत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी मजहर पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.